मित्रांनो, हे ठिकाण खूप रेअर असून बहुतेक लोक या ठिकाणी येत नसावे, तर आपण त्या ठिकाणी जातोय. आणि नमस्कार मित्रांनो, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण कर्जत तालुक्यातील आंबिवली गावाजवळ असलेलं वनविहार म्हणजे बौद्धकालीन लेण्या पाहण्यासाठी आपण आलेलो आहेत. मित्रांनो, हे आंबिवली गावापासून एक किलोमीटर अंतरावर आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकतो वनविहार असं एक गेट लागतं आणि त्या गेटमधून आपण आतमध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी आपण बौद्धकालीन लेण्या आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण वनविहारमधून आपण इथपर्यंत आल्यावर आपल्याला समोर जर आपण पुढं आलो तर या ठिकाणी आपण आपली बाईक पार करू शकतो. आणि इथून आपण असं सरळ खाली बघा, इथं pandav leni म्हणून बौद्धकालीन लेणी आपल्याला तिकडे आपल्याला जायचं आहे. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी दिसतंय pandav leni. इथून आपल्याला सरळ ह्या मार्गानं ही एक अरुंद पायवाट आपल्याला तिकडं लेणीकडे आपल्याला घेऊन जाते. अंतर चालून आल्यावर आपल्याला समोर आपल्याला ह्या वाटेद्वारे आपण जर खाली उतरलो तर आपल्याला खाली मित्रांनो नदी दिसते लांबून आणि सुंदर असा हा रस्ता आहे. त्या रस्त्यानं आपल्याला खाली उतरायचं आहे. पूर्ण स्लोप आहे मित्रांनो आणि खाली नदी आहे, खूप खोल ही जागा आहे आणि तिथंच आपल्याला ह्या बौद्धकालीन pandav leni आपल्याला पाहायला भेटते. तर मित्रांनो, समोर आपण पाहू शकतो नदी आहे आणि त्या नदीमधून आपल्याला लेफ्टनं आपल्याला ती समोर आपल्याला नदी दिसते आणि या नदीजवळून आपल्याला समोरच आपल्याला त्या बौद्धकालीन pandav leni आपल्याला पाहायला भेटतात. आपण समोरच दिसतात त्या.
मित्रांनो, हे ठिकाण खूप रेअर असून बहुतेक लोक या ठिकाणी येत नसावे, तर आपण त्या ठिकाणी जातोय आणि आपण तिथली माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, टेंबरे नदीच्या काठावर आपल्याला ह्या बौद्धकालीन लेण्या आपल्याला इथं पाहायला भेटतील आणि निश्चितच आपण अशा ह्या ज्या ठिकाणी आपल्या बौद्धकालीन लेण्या आहेत त्यांचा आपण खरंच जास्तीत जास्त त्याचा प्रसार आणि प्रचार होणे खूप गरजेचे आहे, कारण की असे हे ऐतिहासिक लेण्या ह्या यांची जपणूक करणेसुद्धा खूप गरजेचं आहे. तर समोरच आपल्याला त्या पांडवकालीन लेण्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. प्रकारे मित्रांनो, आपण आंबेली येथील पांडवकालीन केव या ठिकाणी आपण आलेलो आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी आजोबा बसलेले आहेत आणि समोरच लेणी आपण आतमध्ये जाऊन तिथलं दर्शनही घेऊ शकतो. खूप रेअर आणि असे दुर्मिळ ठिकाण आहे मित्रांनो. तर अशा ठिकाणाचा जास्तीत जास्त आपण जर प्रसार केला, जास्तीत जास्त आपण जर शेअर केलं तर जेणेकरून अशा ह्या ऐतिहासिक वास्तूंचा जास्तीत जास्त हा लोकांपर्यंत याची हा माहिती पोहोचेल. चला तर आता आतमध्ये जाऊया. मित्रांनो, या ठिकाणी भारतीय पुरातत्व विभागाने या ठिकाणी एक संरक्षित स्मारक म्हणून ह्या लेण्यांचा उल्लेख केलेला आपल्याला दिसतोय आणि आपल्याला उजव्या बाजूला आपल्याला या ठिकाणी लेण्या दिसत आहेत. इथं राईटला लेणीच्या आपल्या आपल्या राईटला इथं पाण्याचं एक टाका आहे आणि समोरच असं विहंगम अशा ह्या नदीचं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतंय. खूप एक शांत आणि एकदम मनोरंजक असा हा परिसर आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आपण इथं समोर दरवाजा पाहतोय. तर दरवाजाच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला काही शिल्प आपल्याला दिसत आहेत, पण ते सध्या आता भग्न अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पूर्ण हे शिल्प आणि दगडामध्ये कोरलेले असे कोरीव खांब आपल्याला इथं मिळत आहेत. आणि समोर खाली इथं पण एक देवताचं शिल्प आपल्याला पाहायला भेटते. आणि याच्या बाजूला पाण्याचा टाका आपल्याला इथं पाहायला भेटतो.
हा पाण्याचा टाका आहे आणि पूर्ण निव्वळ पाणी म्हणजे पिण्यायोग्य पाणी आपल्याला इथं पाहायला मिळतंय. आणि समोर पाहतोय ती सुंदर असं ह्या नदीचं दृश्य. मित्रांनो, आपण हे आंबिवली येथील पांडवकालीन लेणे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हा खूप मोठा असा सभा मंडप आहे आणि समोर पाहतोय आपण विष्णू, लक्ष्मी, राधाकृष्ण आणि ब्रह्मदेवाची पण या ठिकाणी आपल्याला मूर्ती दिसते आणि डाव्या बाजूला उजवा सोंडेचा गणपती आपल्याला दिसते आणि या जे शेवटच्या या ठिकाणी दिसते तिथं हनुमंताची मूर्ती आहे आणि ह्या ज्या दोन खोलीमध्ये त्या ठिकाणी इथं चोरीचा प्रयत्न केल्यामुळे तिथल्या मूर्त्या आपल्याला या ठिकाणी दिसत नाही, पण खूप मोठा असा हा सभा मंडप आपल्याला इथं पाहायला भेटतोय. आहेत आणि प्रत्येक रूममध्ये असे खूप मोठमोठे खड्डे आपल्याला पाहायला भेटतील.
खड्डे.
अंधार असल्यामुळे आपल्याला काही दिसत नाही, पण आपण पाहण्याचा प्रयत्न करतोय. वा,
हे बघ राधाकृष्ण,
ओ
असे कुठंच मूर्ती तुला दिसणार नाही.
वा, मित्रांनो, काय सुंदर अशी ही मूर्ती आपल्याला इथं पाहायला भेटते. वा वा, राधे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो राधाकृष्णाची सुंदर अशी आकर्षक आकर्षक मूर्ती आपल्याला इथं पाहायला भेटते. सुंदर.
चौकास पाठी बरोबर.
आणि समोरच आपल्याला श्री गणरायाचं आपल्याला दर्शन या ठिकाणी पाहायला भेटते. उजवा सोंडेचा गणपती आपल्याला ह्या इथं लेणीमध्ये दिसतोय. सुंदर.
हे विष्णू लक्ष्मी,
हे माता विष्णू आणि लक्ष्मी यांची सुंदर आकर्षक मूर्ती आपल्याला इथं पाहायला भेटते.
ब्रह्मदेव, हे बघ दोन हजार दोन साली फोडले खजिन्यासाठी,
आणि ब्रह्मदेवाची मूर्ती जी आपण कधी पाहिली नाहीये, तर या ठिकाणी आपल्याला ब्रह्मदेवाची मूर्ती आपल्याला पाहायला भेटते.
हे खजिन्यासाठी फोडले.
अरे
हम्म हे बघ इकडची गायब झाली, इकडची गायब केली, ही दुसरी लावली.
तर मित्रांनो, या ठिकाणी मूर्त्या होत्या, पण इथल्या मूर्त्या गायब झाल्या, पण या ठिकाणी दुसरी मूर्ती लावलेली दिसते. इथं मूर्ती होती पण ती लोकांनी चोरली, तर आता इथं फक्त थडगा आहे. या ठिकाणी फक्त रिकाम्या खोल्या आपल्याला पाहायला भेटतील, पूर्ण खोल्या.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि खूप सुंदर असं हे इथलं वनविहार आहे आणि अशा वनविहाराला आपण नक्कीच भेट देणे खूप गरजेचे आहे. चला तर जाऊया.